नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण गहू पिकामधील बंट बोलू शकतो आपण किंवा गहू पिकावरील करपा किंवा साध्या सोप्या भाषेत सांगितलं तर गव्हाच्या ओंब्या पांढऱ्या पडणे किंवा पिवळसर पडणे. अकाली परिपक्वतेच्या आधी आपल्या शेतामध्ये गव्हाच्या ओंब्या पांढऱ्या पडतात. अशा बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात, त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, सुरुवात आपण याच्यापासून करू की गहू पिकामध्ये भरपूर शेतकऱ्यांना गव्हाच्या ओंब्या पांढऱ्या पडणे किंवा पिवळसर पडणे हा प्रादुर्भाव भरपूर शेतकऱ्यांना जाणवतो. तर त्यासाठी आपण काय उपाय करायचे? तर मित्रांनो, ही एक बुरशीजन्य रोग आहे किंवा ही एक बुरशी आहे, त्या बुरशीपासून हे आपली गव्हाची ओंबी पांढरी पडते किंवा पिवळसर पडते. त्यालाच आपण गव्हावरील बंट किंवा गव्हावरील करपा बोलू शकतो. तर मित्रांनो, हे एक बुरशीजन्य रोग आहे. हा रोग टिलेशिया ओरायझी आणि मॅग्नाफोर्टी ओरायझी या बुरशीपासून हा रोग किंवा हा आपल्या गहू पिकाला ह्या ओंबी पांढरी पडणे किंवा बंट बोलू शकतो किंवा करपा म्हणू शकतो. तर मित्रांनो, आपण या बुरशीचा लाईफ स्पॅन किंवा जीवनचक्र कसं असतं ते बघू. ही बुरशी की नाही 5 ते 10 डिग्री सेल्सिअस तापमानाला सक्रिय असते किंवा तिची वाढ होत असते आणि ही आपल्या शेतामध्ये वर्षभर आपल्या काडी कचरा असेल किंवा कुजलेला गवत असेल किंवा दलदलीचा भाग असेल, तिथं दमट हवामान किंवा 5 डिग्री सेल्सिअसपेक्षा तापमान कमी असेल त्या ठिकाणी ही बुरशी वाढते. तर मित्रांनो, गहू पिकाला ही घातकी कधी असते किंवा प्रादुर्भाव हिचा गहू पिकावर कधी होतो? ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये ही बुरशी आपल्या जमिनीमध्ये असते त्यावेळेस गहू उगवणीपासूनच ही अगदी सुरुवातीपासून आपल्या पिकाला ती अटॅक करत असते किंवा त्यामध्ये सक्रिय झालेली असते. याचा सर्वात जास्त प्रादुर्भाव आपल्याला ज्यावेळेस आपला गहू हा जवळजवळ फुलोऱ्या अवस्थेत येतो, म्हणजे आज जर बघितलं मित्रांनो, हा आपला फुलोरा अवस्थेत किंवा ओंबी भरण्याची अवस्था आहे. ह्या अवस्थेमध्ये एखादा अवकाळी पाऊस झाला किंवा थंडीचं प्रमाण जास्त झालं आणि दवाचं प्रमाण जर जास्त झालं तर त्या ठिकाणी थोडासा ओलावा, दमट वातावरण निर्माण होऊन ही बुरशी वाढायला लागते आणि अकाली आपली ही ओंबी असते ना, अकाली ती परिपक्वतेच्या आधी तिच्यावर असं वाढलेली असते किंवा ती सुकून जाते किंवा ती पांढरी पडते, पिवळसर पडते किंवा डाग पडते. आणि आपण जर ही ओंबी पाहिली मित्रांनो, या ओंबीमध्ये काहीच दाणे भरालेले नसतात, कारण की ज्या बुरशीने इथं अटॅक केलेला असतो त्या बुरशीचा सगळा प्रादुर्भाव आपल्याला इथं दिसतो. तर मित्रांनो, ह्या वेळेस आपण काय नियंत्रण करायला पाहिजे, म्हणजे या बुरशीला वेळीच नियंत्रण जर केलं नाही तर ही आपल्या शेताचं 5-10% नुकसान करू शकतं आणि अकाली याचा परिणाम आपल्याला उत्पन्नावर दिसतो. तर मित्रांनो, याला वेळीच थांबवण्यासाठी आपण जे सिस्टमिक फंगिसाईड असतील किंवा आंतरप्रवाही बुरशीनाशकं असतील त्याचा 1-2 हात आपण घेऊ शकतो. सुरुवातीला उगवण झाल्यानंतर एक हात आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा घेऊ शकतो. त्यानंतर आपलं पीक फुलोऱ्यात किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेत असेल तर त्यावेळेससुद्धा आपण 1-2 हात फवारणीतून बुरशीनाशकांचे घेऊ शकतो. त्यामध्ये तुम्ही ॲझॉक्सिस्ट्रॉबिन असेल तुमचं, मॅन्कोझेब असेल, त्याच्यानंतर ट्रायसायक्लॅझोल असेल, तर आपलं टेबुकोनॅझोल असेल, या प्रकारची आंतरप्रवाही बुरशीनाशकं आपल्याला बाजारात मिळून जातील. त्यापैकी एक कुठलं तरी बुरशीनाशक आपण वापरू शकतो आणि काहीशा प्रमाणात आपण या बुरशीला थांबवू शकतो. तर मित्रांनो, फुलोऱ्या अवस्थेत आपले हे दोन बुरशीनाशकांची फवारणी झाली पाहिजे. या आपण गव्हावरील बंट किंवा गव्हावरील करपा या बुरशीला रोखण्यासाठी आपण हे उपाय करू शकतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.